नमस्कार मित्रांनो, आपण बनवत आहे तांदळाची खीर. हे तांदूळ घेतले मी थोडं वाटून, भिजवलेलं वाटवून घेतले. शेवया घेतल्यात, रवा घेतला आहे, खवा घेतला आहे, काजू, बदाम, मनुके, थोडे हे ड्रायफ्रूट्स घेतलेत, त्यात विलायची घेतली, साखर घेतलेली आहे आणि हे आपलं घरगुती साजूक तूप घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला चालू करूया. पॅन पातेले ठेवलेले आहे. आता आपण साजूक तूप टाकूया. तूप गरम झाले, पहिले शेवया आणि रवा भाजून घेऊया. शेवया आणि रवा भाजलेला आहे. आता गूळ आपण खवा भाजून घेऊया. खवा छान भाजून घ्यायचा. खवा भाजून झाले, आता हे ड्रायफ्रूट्स टाकू त्यात. हे पण छान असं परतून घेतल्यावर खवा आणि बाकीचे सगळे सामान परतून झालेत. आता आपण वाटलेलं तांदूळ ह्यात टाकायचं. तांदूळ टाकल्यावर एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर ह्यात गाठी होतील. बघा तुपाचा कलर किती छान वर आलाय. असंच हलवत राहायचं. आता आपण हलवून झाल्यावरती पाहूया पुढचं. आता तांदूळ छान शिजून झालेले आहे. बघा किती घट्ट झाले. मग अशी पातळ दिसत होतं, आता छान शिजलेलं आहे. आता ह्यात आपण दूध टाकणार आहे. मगाशी मी सामान दाखवताना दूध दाखवलेलं नाही, पण दूध पण लागतं ह्याला. दूध टाकल्यावर परत हलवून घ्यावे. आता ह्यात साखर टाकूया आणि 5-10 मिनटं होऊस्तोवर, जरा उकळी होऊस्तोवर थांबूया. खीर झाली तयार. पहा खिरीला चांगला कलर आलेला आहे, तूप वरून सगळं दिसतंय. ही झाली आपली तांदळाची झटपट खीर. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला पाहत राहा.